इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देत छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर याच्या जामीन अर्जावरील सुनावणी आज जिल्हा व सत्र न्यायाधीश डी व्ही कश्यप यांच्यासमोर पार पडली. प्रशांत कोरटकर यांच्या जामीन अर्जावरील निर्णय न्यायालय उद्या देणार आहे. प्रशांत कोरटकर यांचे वकील ॲडव्होकेट सौरभ घाग यांनी कोरटकरची बाजू मांडली. इंद्रजित सावंत यांच्या वतीने ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी आपली बाजू मांडली. माध्यमांशी बोलण्यास कोरटकर यांचे वकील ॲडव्होकेट सौरभ घाग यांनी नकार दिला, तर इंद्रजित तर इंद्रजित सावंत यांचे वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी कोरटकर सारखी प्रवृत्ती ही ब्राह्मण मराठा असा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे असं वक्तव्य केलं आहे.
मुख्यतः या प्रकरणाला ऐतिहासिक किंवा सोशो लिगल असे वेगवेगळे अँगल्स आहेत. कायद्याचा दृष्टिकोन महत्त्वाचा आहेच आणि त्याच्यामध्ये खूप जुन्या केसेस आहेत ज्याच्यामध्ये हे एस्टॅब्लिश झालेलं आहे प्रेसिडेंट म्हणून, न्यायाचं तत्त्व म्हणून, की जेव्हा एखाद्या कॉन्व्हर्सेशनमध्ये, कोणत्याही संवादामध्ये, कोणी केलेल्या वक्तव्यामध्ये अशा प्रकारचा टोन असेल, अशा प्रकारचा उद्देश असेल की ज्याच्यामध्ये इतरांचा अपमानच करायचा आहे असा स्पष्ट उल्लेख आपल्याला दिसतो, असा स्पष्ट संदर्भ दिसतो, तेव्हा त्यांनी तो अपमान केलेलाच आहे असं प्रथमदर्शनी गृहीत धरणं आवश्यक आहे. या प्रकरणामध्ये आज आम्ही त्यांचं कॉन्व्हर्सेशन वाचून दाखवलं कोर्टामध्ये. बरंचसं कॉन्व्हर्सेशन हे प्रशांत कोरटकर यांनी अत्यंत वाईट आणि घाणेरड्या शिव्या दिलेलं असल्यामुळे ते वाचून दाखवलं नाही, ते न्यायाधीश वाचतील. परंतु या सगळ्या संदर्भामध्ये स्पष्टपणे प्रशांत कोरटकर यांना कोणत्याही प्रकारे चर्चा करायची नाही, आपले गैरसमज असतील ते सांगायचे नाही किंवा इंद्रजित सावंत यांनी काही चुकीचं बोललेलं आहे त्याच्याबद्दल चर्चा करून शंका निरसन करून घ्यायचं नाही, पण केवळ आपलंच म्हणणं बरोबर आहे असं समजून एक ब्राह्मणवाद आणण्याचा आणण्याचा प्रयत्न ते करत आहेत. ब्राह्मण आणि मराठा याच्यामध्ये नसलेलं एक भांडण उकरून काढण्याचा राजकीय संदर्भसुद्धा या प्रकरणाला आहे, हे सुद्धा आम्ही सांगितलं. आणि प्रशांत कोरटकर सारखे व्यक्ती म्हणजे प्रवृत्ती आहे, त्यामुळे त्यांच्याविरुद्ध काही ही लढाई नाही. हे जामीनचा अर्ज हा महत्त्वाचा याच्यासाठी आहे की असे लोक, अशा प्रवृत्तीचे लोक, ते ब्राह्मणवादी असो किंवा ते कोणत्याही कट्टरवादी समाजाचे असो, ते असणं चुकीचं आहे, संविधानाच्या साठी ते धोकादायक आहे. आणि त्यामुळे प्रशांत कोरटकर यांचं कंडक्ट आपण पाहिलं, म्हणजे त्याला आपण म्हणतो वागणूक सगळी पाहिली, तर त्या वागणुकीतून हे दिसते की त्यांना कायद्याचा कोणताही आदर नाही, कायद्याच्या कचाट्यातून पळून जाण्याची त्यांची प्रवृत्ती आहे. त्यांनी मोबाईल जरी सबमिट केला असेल तरी सगळा डेटा फॉर्मॅट केलेला आहे.
त्यांच्या वकिलांतर्फे जरी सांगण्यात आलं की सी डी आर रिपोर्ट काढलेला होता, त्याच्यामुळे त्यांनी कॉल केलेला आहे स्पष्ट दिसते, परंतु आणखी काही गोष्टी मोबाईलमध्ये होत्या का ह्या तपासण्यासाठी कोणताही वाव प्रशांत कोरटकर यांनी ठेवलेला नाही, कारण की ते शातीर बदमाशाप्रमाणे याच्यात वागलेले आहेत. आणि माझं तर म्हणणं आहे, मी कोर्टाच्या बाहेर सांगतो, मी कोर्टात सांगितलेलं नाही की काही अत्यंत वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या संपर्कात ते आहेत, इथल्यासुद्धा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या संपर्कात ते कोल्हापुरातले आहेत आणि त्यांच्या सांगण्यानुसार मोबाईलमधला डेटा इरेज करणं, सगळा मोबाईल साफ करून मग सबमिट करणं, अशा प्रकारचे कामं ते करत आहेत. जर त्यांचं सगळं खरं आहे, त्यांचा उद्देश चांगला होता, तर मग दुसरा मुद्दा महत्त्वाचा ठरतो की प्रशांत कोरटकर यांना एवढा राग कशाचा आला, एवढा राग कोणत्या व्हिडिओचा आला ज्याच्यामध्ये इंद्रजित सावंत यांनी एखादं ब्राह्मण द्वेषी वक्तव्य केलेलं आहे. आणि मी हे सुद्धा स्पष्टपणे आज इंद्रजित सावंत इथे हजर आहेत, ते इतिहासाचे अभ्यासक आहेत, महाराष्ट्राला त्यांचा परिचय आहे. मी कोर्टासमोर त्यांच्या उपस्थितीत ते सांगितलेलं आहे की जर इंद्रजित सावंत यांनी कोणतंही वक्तव्य ब्राह्मण विरोधी, ब्राह्मण द्वेषी अशा प्रकारचं केलं असेल तर इंद्रजित सावंत हे माझे क्लायंट असले तरी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, परंतु त्यांनी असं काही केलेलंच नाही. त्यामुळे ज्या आधारे प्रशांत कोरटकर यांना राग आला तो व्हिडिओ कोणता होता हे प्रशांत कोरटकर यांना अटक केल्याशिवाय तर कळणार नाही. प्रशांत कोरटकर कायद्याला कोणतंही सहकार्य करत नाही आणि त्यामुळे त्यांना जामीन मिळायला नको अशा प्रकारचा आज युक्तिवाद आम्ही केलेला आहे आणि उद्या यावर न्यायालय निर्णय देईल. नाही बघा, सोशल मीडियावर जेव्हा त्यांचं कॉन्व्हर्सेशन रात्री बारा नंतर झालेलं आहे, आता साधारणतः एखादा अनोळखी माणूस दुसऱ्याला, अनोळखी व्यक्तीला रात्री बारा नंतर काही कॉल करत नाही. खूप अर्जंट असेल किंवा रक्त पाहिजे अशा रेअर गटाचा आहे, पण ते तुमच्याचकडे आहे, तुम्ही द्या म्हणून रात्री फोन करू शकतो एखाद्या. पण एवढ्या रात्री इंद्रजित सावंत यांना फोन करायची काय गरज आहे? आणि मग रात्री फोन करून शिव्या द्यायच्या, ब्राह्मणद्वेषी असल्याचं बोलायचं, मराठा समाजामध्ये ब्राह्मण समाजामध्ये तेढ निर्माण करायची. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज या महाराष्ट्राचे मालक आहेत, बॉस आहेत. आत्ताही वैचारिक वारसा आपण त्यांचा पाळतो आणि त्यांच्याबद्दल इतकं वाईट वक्तव्य करायचं की तुम त्यांचे बायोलॉजिकल फादर कोण आहे हे शोधा वगैरे असं म्हणायचं, हा थेट अपमान आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा. मग असं वक्तव्य रात्री केलं असेल आणि एक इतिहास तज्ज्ञ माणूस जो संवेदनशील असतो बरेचदा, जे इंद्रजित सावंत आहेत, महाराष्ट्राला त्यांची ओळख आहे, ते जर व्यथितून झोपूच शकले नसतील रात्री चार वाजेपर्यंत, मग त्यांना वा वाटलं असेल की पहाटे पहाटे आता हा हा सगळा व्हिडिओ मी लोकांसमोर आणला पाहिजे की असा एक माणूस आहे वाईट प्रवृत्तीचा, आणि त्यांनी ते सोशल मीडियावर टाकलं असेल, त्याच्यामध्ये गुन्हा नाही आहे. सोशल मीडियावर असं काहीतरी पोस्ट करणं हा गुन्हा आहे का? गुन्हा असेल तरी त्यांच्यावर अटक झाली पाहिजे, त्यांना कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे, पण तो गुन्हा नाही आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केलेली आहे.